दादा, गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करतो. तर आज आम्ही चाललोय बाहेर फिरायला, देवळामध्ये फिरायला चाललोय. तर माझ्यासोबत माझे मित्र आहेत, ते बघू शकता पार्टी. तर आज बघूया तिकडे काय काय बघायला भेटतंय. तर जाऊया, चला चला.
हा मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8:45 आणि सकाळ सकाळ आम्ही इथे संगमेश्वरला आलो पोचलेलो. तर संगमेश्वरातून आता देवरुखला चाललोय, बघूया किती टाइम लागतो देवरुखला जायला. तर फायनली जस्ट आम्ही देवरुखला पोचलो अद्वैतच्या घरात. तर बाकीचे मित्र पण तिकडे आलेत. तर बघूया सगळी प्रिपरेशन चालले जायची.
अद्वैत,
वगैरे डबा वगैरे घेतलेला, बॉल वगैरे खेळायला घेतलेला आहे. तिकडे जाऊन क्रिकेट खेळायचा प्लॅन आहे, तर बघूया काय होतं.
विराज भिजणार आहेस? राज बंधू, राज असं काय करतो राज? लांब पोरगा वाटत.
तर आमचे सगळे रायडर तयार आहेत.
अनिकेत, अनिकेत, चला तर मित्रांनो, चला जाऊया.
अद्वैतच्या घरातून डायरेक्ट आम्ही आता सह्याद्री नगरच्या पेट्रोल पंपाच्या इथं आलेलो आहे. तर संकेत बोलतोय की आता मी गाडी चालवणार आहे, तर मला गाडी चालवायची, मी जाणार आहे. तर बघूया पुढे काय होतं आहे. तर फायनली आम्ही आता गाडी घेऊन सगळे मित्र वगैरे निघालो. बाकीचे दोघं जण पुढे आहेत आणि बाकीचे पाठी आहेत. तर आम्ही सध्या राज आणि राज चालवतोय गाडी माझ्यासोबत. तर राज आणि दोघं जण आम्ही पुढे जातोय. पाऊस तर खूप आहे, पाऊस असल्यामुळे फायनली आम्ही निघालो इथून. खूप मस्त वाटतंय.
फायनली आम्ही आता रस्त्यात चाललेला आहे, साधा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही इथे. इथे पाऊस पण पडतो इकडे.
साधारणतः आम्हाला देवळात जायला अर्धा तास तरी लागेल. तर खूप पाऊस आहे आज, दिवसभर सकाळपासून पाऊस पडतोय, सगळीकडेच खूप मुसळधार पाऊस पडतोय. तर सावकाश आम्ही जातोय. सध्या दोघं जण पुढे गेलेत. राजला असं वाटतं विमानच चालवत आहे. संकेत एकदम स्लो मध्ये आहे, कारण तो आज पहिल्यांदाच गाडी चालवत आहे आमच्यासोबत. आणि असं निसर्गरम्य वातावरण आहे समोर, खूप चांगलं वाटतं जायला.
तर फायनली आम्ही देवाच्या इथे पोचलोय, म्हसोबा प्रसन्न. तर बघू शकता बघ गँग.
ही आमची गारटलेली कोळमी आणि हा आमचा गारटलेला कबूतर, हा आमचा गारटलेला कबूतर.
ही कोळंबी, ही आमची गारटलेली कोळंबी. ए, चला, ए, चला लवकर. ए, चला रे.
तर आमची कॉलेजची गँग सगळी एकत्र येते. तर बघू शकता तुम्ही, अद्वैत आहे आणि त्याच्या पाठी लाणे आहे. तर हे दोघं जण, आता आम्ही दोघं जण पुढे गेलो होतो, तर मी आणि निराज, तर हे दोघं जण पाठी आहेत. संकेत वगैरे खूप पाठी राहिला वाटतं. सो आता मी बघतो तर खूप चांगला वाटतं. अद्वैत पण एकदम फॉर्ममध्ये आहे, लाणे पण फॉर्ममध्ये आहे, सगळे फॉर्ममध्ये आहेत. असं जर कुठे बाहेर फिरायला गेलं तर खूप मजा वाटते फिरायला, कारण मित्रांच्या सहवासात फिरायला खूप मजा वाटते. खूप सारे अनुभव असे शिकायला भेटतात. तर देवळात जाता जाताना आम्हाला छोटे झरे बघायला भेटले इथे. तर आणि खूप एन्जॉय करत आम्ही जात होतो सगळेजण. रस्ता पण भारी होता एकदम. आणि संकेत पहिल्यांदा गाडी चालवत होता, तर सगळ्यांना ओव्हरटेक मारत जात होता. त्याला वाटतं मी विमानच चालवतोय.
हे म्या नको त्यांना, आहेतच बरं आहे, म्या न्यूट्रलवर वाट लावतील जो.
ते पुढे चला, पुढे चला. Heavy driver, heavy.
देवळात जाताना मस्त रस्ता होता एकदम, असं खूप चांगला आनंद वाटतो जायला इकडे. आणि निसर्गरम्य वातावरण आहे, प्लस पाऊस, यामधून जायला खूप चांगलं वाटतं मित्रांनो. तर तुम्ही पण एकदा भेट द्या देवळामध्ये. तर पाठी सगळे पाठी वाटतं राहिले आणि वाटतं दोघंच जण पुढे आलं. राहतला स्लो गाडी जरा करायला सांगतो, बघूया त्यांची जरा वाट बघूया आणि जाऊया पुढे.
फायनली आम्ही आता छोट्या धबधब्याच्या इथे पोहोचलेला आहे. तर इथे जाताना रस्ता लागतो, तिथे थोडासा एक छोटा धबधबा दिसलाय आपल्याला. तर बघू शकता तुम्ही समोर. कसा वाटतंय ना जरा? बघू शकता कशी वाट आहे इथून जायला. छोटा धबधबा दिसतोय समोर. माझ्यासोबत सगळे मित्र आहेत माझे. तर बघूया आता जाऊन तिकडे. काय तिथेच कसं वाटतं येऊन?
मस्त वाटतंय.
तर बघू शकता असं निसर्गरम्य कोकणातील तुम्हाला इथेच कोकणातच बघायला भेटतं तुम्हाला. गावाची मजा गावाकडेच असते. फायनली धबधब्याच्या इथं पोहोचलेला आहे. बघू शकता किती आवाज येतोय धबधब्याचा, पाण्याचा नुसता खळखळाट. आणि हा अद्वैत आहे. एवढा मोठा धबधबा आहे इथे, पाऊस पण भरपूर पडतोय. आणि राज आहे. फायनल धबधब्यात पोहोचलो. कसा धबधबा आहे यानंतर आम्ही पुढे जाणार आहोत. आता इथला धबधब्याचा आनंद घेतो. राज चल तिकडं, असं जात नाही, कॅमेऱ्यावर पाणी येतोय. फायनली जस्ट आम्ही आता धबधब्यावर आलेलो आहे. तर आता आम्ही चाललो देवळामध्ये. तर बघू शकता आता परत गाडी घेऊन आम्ही परत चाललोय. तर बघू शकता क्रिकेटची बॅट पण घेतलेली आहे, सगळं घेतलेलं आहे खेळण्यासाठी तिकडे. आज मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. तर चला तर मग, चला तर मग.
कॅमेरामॅन पाठी जा. कसं बळत जाणार मस्त उड्या बिड्या मारून. खाल्ला खाल्ला खाली खाली भेटतो. अरे सात सात सात. सौरभ पुढे ये ना जरा, पाय घे ना. अरे पाय घे ना. पहिली नंतर मग तुम्ही पाय घे, पाय घे, नंतर मग जाऊ दे. आधी नुसते पाय घे.
हा तिथे जाऊन अशी उडी मारायची चांगली आणि तू धबधबा दाखव.
हा. आणि मग
धबधबा.
त्याला आम्ही देवळात पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे आम्ही गाड्या लावलेल्या आहेत. गाड्या लावून आता आम्ही इकडे ह्या साईडला जातोय. त्यानंतर आम्हाला पुढे जायचं तिकडे.
आवाज येते काय? नमस्कार, माझं नाव अजय तुझं रेडीज, मी सौरभ मिस्त्री यांचा रिपोर्टर. तर आपल्या सोबत आज एक घटना झालेली आहे. हा Sanket Gurav, Sanket Gurav the pro rider,
The pro rider of Nigudwadi.
Heavy rider.
हा संकेत गुरव सोलपाटलेला आहे गाडीवरनं सरकून.
जरा पण नाही लागलं.
त्याला बोलत होतो गाडी चालवू नको, त्याच्या जोडीला होता अनिकेत. अनिकेत या इथे, अनिकेत तांबे.
आपण काय करतो, आपण स्टंट करायचा होता ना आपल्याला.
तर थांबा, काय कसं वाटतं तुम्हाला पडल्यानंतर?
अनिकेत, अनिकेत.
काय पडल्यानंतर जो पहिला 30 सेकंद होती पडल्यानंतरची, कसं वाटलं तुम्हाला?
पडल्यानंतर आम्हाला काहीच नाही वाटलं. प्रथमतः आम्ही पडल्यानंतर दोघंही असतात होतो,
तुमचं काय सामान वगैरे तिथं पडलं नाही ना?
काहीच नाही, आम्हाला काहीच लागलं नाही.
सगळं आहे ना बरोबर?
एक अनुभव आम्हाला शिकण्यात आला.
ओके, ठीक आहे. तर हा तुम्ही बघू शकता. आणि तो तिकडे काय करतोय, पाणी टाकतोय की काय झाडांना?
आता माझा गेम आहे, रायडर होतो.
हा, तुम्हाला काय म्हणजे तुम्ही गाडी अरे थांबा रे, तुम्ही किती वर्ष झाली गाडी चालवताय?
4 वर्ष झाली
नाही म्हणजे गाडीच्या पाठी बसताय की गाडी अशी चालवता ते आम्हाला सांगा.
गाडी चालवताना.
अच्छा, कुठली गाडी चालवता तुम्ही?
हे तसं Hayabusa,
KTM
Hayabusa. बरं झालं, बरं झालं ह्याच्यात
Harley Davidson.
ॲव्हेंजर सगळं चालवतो.
सांगितलं. आणि तुम्ही तिथे ते पडलात कसं काय, म्हणजे काय झालं काय?
ते आम्ही नवीन स्टंट ट्राय करत होतो, असं झोपून जायचा.
पण ते बघितलं आम्ही तुमच्याशी ढेंग वर झाली. काय पार्ट होता का स्टंटचा?
होय, तसाच होता तो स्टंट.
बरं
तो आम्ही तुम्हाला दाखवत होतो की
हा,
नाही, आम्हाला वाटलं आले आल्या लायकी काढून घेतलीत की काय तुम्ही, म्हणून आम्ही पाठी बघायला आलो.
पडल्याच्या नंतर कशी प्रोसेस असते ती. आम्ही तुम्हाला दाखवतोय पडल्यानंतर प्रोसेस कशी असते ती, बाकी काय नाही.
बघितलं तर स्टंट बरं झालं. पुढचं
पुढ
लय स्लो काय.
दाखवतो नंतर तुम्हाला. आता चला लवकर.
सध्या तर आता एवढंच दाखवतोय, नंतर पुढे बघूया.
स्वतः
तू पाहिजे होतास मला माझ्या पाठी, लय भारी.
एडा बघा.
काय परत बोल, परत बोल त्याला.
तू पाहिजे होतास माझ्या पाठी, एक नंबर.